सर्वांसाठी घरे या धोरणाअंतर्गत हुपरी नगर परिषद हुपरी तालुका हातकलंगले जिल्हा कोल्हापूर येथील गट नंबर दोन नऊशे पंधरामधील दोनशे अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांची शासकीय जमिनीवरील घरे नियमाकुलित करण्याकरिता गेले चाळीस वर्षापासून मागणीला होत असलेल्या विलंबामुळे येथील रहिवाशी दिनांक दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून जिल्हाधिकारी कोल्हापूर कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत महाराष्ट्र राज्यातील तीनशे ब्याऐंशी घरे व त्यालगतच्या नियोजन क्षेत्रामध्ये असणाऱ्या सर्व बेघर कुटुंबांना दोन दोन हजार चोवीसपर्यंत पक्के घरे देण्याची महत्वाकांक्षा योजना केंद्र व राज्य शासनाने हाती घेतली आहे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड ही मालकी हक्काची जागा व वा वार्षिक उत्पन्नाच्या निकषावर करण्याची आहे परंतु ज्या लाभार्थ्यांची स्वतःची जागा नाही परंतु तो लाभार्थी शासकीय जमिनीवर वन विभाग वळगळून अतिक्रमणधारक असेल तर त्याला सरकारी जमीन उपलब्ध करून देऊन या योजनेची अंमलबजावणी करण्याची तजवीज आहे परंतु हुपरी परिषद तालुका हातकलंगले जिल्हा कोल्हापूर येथील गट नंबर नऊशे पंधरामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून दोनशे कुटुंब राहत असून ती गेल्या पंचवीस वर्ष ते शासनाकडे त्यांची घरे नियमानुकूल करण्यासाठी मागणी करीत आहेत सदरची कुटुंब हे अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांचे असून त्यांना राज्य व केंद्र शासनाच्या उपरोक्त नियमानुसार पक्की घरे मिळाल्याने ही कुटुंबे स्थिर स्थावर होण्यास मदत होणार आहे दोनशे कुटुंब ही भूमिहीन शेतजमून जमीन शेतमजूर अनुसूचित जाती जमाती असल्याने आम्ही मोजेहुपरी येथील गट नंबर नऊशे पंधरा या मिळकतीमध्ये निवासी करण्यासाठी अ अतिक्रमण करावे लागले आहे या भौगोलिक परिस्थितीचा व महाराष्ट्र शासनाने सादर अतिक्रमण मिळकतीमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्याकडून घेतलेला विद्युत पुरवठा या सर्व बाबींचा विचार केल्यास गट नंबर नऊशे पंधरामध्ये दोनशे कुटुंबांनी निवाऱ्याकरिता गेल्या चाळीस वर्षापासून रहिवाशी यांनी केलेल्या अतिक्रमण संरक्षित होत असून शासनाच्या सर्वांसाठी घरे दोन हजार पर्यंत या शासन निर्णयानुसार गट नंबर नऊशे पंधरा मधील दोनशे कुटुंबापैकी एकोणनव्वद पात्र गोरगरीब अनुसूचित जाती जमाती व भूमिहीन कष्टकरी कामगारांची निवासी कारणाचे अतिक्रमित मिळकत नियम नियमित करण्यास गेल्या चाळीस वर्षापासून मागणीला होत असलेल्या विलंबामुळे येथील रहिवाशी दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपासून जिल्हा अधिकारी कोल्हापूर कार्यालयासमोर उपोषण करीत आहोत अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत गोविंद रावन उपाध्यक्ष संजय आबाजी दाभाडे सचिव अस असलम हनीफ मुल्ला खजिनदार शंकर ति, ति तिप्पांना वडर यांनी दिली प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूबाई